नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे साक्रीरोडवरील पंचशील वसतिगृहास मी धुळेकर संघटनेतर्फे देण्यात आली टीव्ही भेट. धुळ्यातील साक्रीरोडवरील रासुगवई पंचशील वसतिगृहात धुळे जिल्ह्यातील अनुसूचित जाती जमातींचे विद्यार्थी राहत असून वसतिगृहात राहून आपले पुढील भविष्य उज्ज्वल व्हावे याकरिता विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दरम्यान शिक्षणाबरोबर त्यांना सर्व क्षेत्राची माहिती मिळावी याकरिता या वसतिगृहात टी व्हीची अत्यंत गरज होती. ही माहिती सामाजिक काम करणारे मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल यांना मिळाली असता त्यांनी तात्काळ वसतिगृहातील अधिकाऱ्यांशी संपर्क करून मी धुळेकर संघटनेच्या वतीने वसतिगृहाला टेलिव्हिजन अर्थात टी व्ही भेट दिली. दरम्यान याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटू पोद्दार, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, आफ्रिदी शेख आदी उपस्थित होते.
साकी रोड येथील पंचशील वसतिगृह येथे सगळे धुळे जिल्ह्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील मुलं इथे राहतात. सगळे आदिवासी समाजाचे जास्त मुलं आहेत इथे व इथे बऱ्याच दिवसापासून टी व्ही नव्हते व आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये जे जे लोकांना, मुलांना माहितीवर्धक जे टी व्ही बघणे गरजेचे आहे, ज्यामुळे त्यांचा माहि ज्या नॉलेजमध्ये भर पडते. तर म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे आज आम्ही यांना टी व्ही देत आहोत की त्याजोगे त्यांना कोण बनेगा करोडपती, बातम्या, तसेच नॅशनल जिओग्राफी चॅनल असे विविध माहितीवर्धक जे टी व्ही बघता येईल. तर त्याचप्रमाणे क्रिकेटच्या मॅचेस होतात, तर मुलांना त्यांचाही छंद असतो. तर या सगळ्या बाबी म्हणून तर आम्हाला आशा आहे की मुलांना याचा फायदा होईल आणि मुलं पूर्ण देशाशी नाही, पूर्ण जगाशी कनेक्टेड राहतील टी व्ही बघल्यामुळे.